नवरात्र म्हटलं की आपल्याला अश्विन महिन्यामध्ये येणारं शारदीय नवरात्र आठवते आणि नवरात्रामध्ये तीन गोष्टी विशेष महत्त्वाच्या असतात. पहिली म्हणजे घटस्थापना, दुसरा म्हणजे अखंड ज्योत आणि तिसरा म्हणजे नवरात्रीचे उपवास. तर शारदीय नवरात्रामध्ये देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण अखंड ज्योत लावत असतो. अखंड ज्योत लावण्याचे काही नियम आहेत. जर तुम्हाला हे नियम माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. अखंड ज्योत कशी लावावी, अखंड ज्योत लावताना दिवा कोणता वापरावा, अखंड ज्योत कशाची लावावी, कापसाच्या वातीची लावावी की कलावा येतो त्याची अखंड ज्योत लावावी, कारण अखंड ज्योत लावल्यानंतर ती सतत तेवत राहिली पाहिजे. अखंड ज्योत कधीही विझता कामा नये. या संदर्भातली संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवरात्र लवकरच येणार आहे आणि नवरात्रामध्ये काही विशेष प्रकारच्या पूजा केल्या जातात. त्यापैकीच एक म्हणजे अखंड ज्योत लावणे. बऱ्याच स्त्रिया आपल्या मनामध्ये संकल्प धरतात आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी अखंड ज्योत लावतात. देवीसमोर अखंड ज्योत पूर्ण नऊ दिवस लावली जाते आणि दहाव्या दिवसापर्यंत सुद्धा ही ज्योत बऱ्याच ठिकाणी चालू राहते, पण नवव्या दिवसापर्यंत म्हणजेच नवरात्रीच्या नऊ दिवसापर्यंत ही अखंड ज्योत सतत चालू राहते. आता जर तुमची अखंड ज्योत मधात विझली तर मग काय करावं, तर पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. मात्र अखंड ज्योत कोणत्या तेलाची लावावी, अखंड ज्योत तेलाची लावणे योग्य राहील की तुपाची लावणे योग्य राहील? मात्र तुम्ही अखंड ज्योत कोणत्याही तेलाची लावा, पण एकदम स्वस्तातलं तेल अखंड दिव्यासाठी वापरू नये, कारण हे तेल वापरल्यानंतर आपला दिवा विझण्याची जास्त शक्यता असते, कारण हे नकली तेल असते. तर त्यामुळे अखंड ज्योत लावताना नेहमी शुद्ध तेल आणावं. तिळाच्या तेलाचा आणि सरसोच्या तेलाचा वापर ज्योत लावण्यासाठी मोठ्या प्रमाणात केला जातो, कारण हे दोन्ही तेल घट्ट राहतात आणि दिव्यामध्ये जास्त वेळ टिकून राहते, त्यामुळे आपला दिवा विझण्याची शक्यता कमी राहते. आणि जर तुम्हाला तुपाचा लावायचा असेल तर मग गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा. नुसत्या तुपाचा दिवा लावणे बऱ्याच जणांना परवडत नाही, कारण तूप महाग आहे आणि नऊ दिवस आपल्याला हा दिवा लावायचा असतो. जर एकदा तुम्ही ज्या तेलाने दिवा लावलेला आहे तर तेच तेल पूर्ण नऊ दिवसापर्यंत वापरावं. आणि जर तुम्हाला तुपाचा लावायचा असेल तर मग आपल्याला नऊ दिवसासाठी इतकं मोठं तूप लागेल की जर मधात कमी पडलं तर मग आपण बाहेरून विकत आणू शकतो, पण जर आणता आलं नाही तर मग काय करावं, तर त्यासाठी तेलाचाच दिवा लावावा आणि जर आपली इच्छा असेल तर त्याच दिव्यामध्ये रोज थोडं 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 तूप टाकून तो दिवा तेवत ठेवावा. अशा पद्धतीने तुम्ही तेल किंवा तूप दिवा लावण्यासाठी वापरू शकता. आता दिव्यामध्ये वात कोणती लावावी? दिव्यामध्ये आपली जर घरगुती बनवलेली वात असेल जी कापसापासून बनवली जाते तर ती वात लावणे योग्य राहील, कारण ती वात आपल्या हातून बनवलेली असते आणि त्यात ती प्युअर कॉटनची असते. बाहेरून आपण जो कलावा मार्केटमधून विकत आणतो तो प्युअर कॉटनचा असेलच असे नाही, मात्र तुम्ही कलावा विकत आणून त्याची सुद्धा वात लावू शकता, पण तो आधी खात्री करून घ्यावी की तो प्युअर कॉटनचाच असावा. कॉटन यासाठी की कॉटन लवकर जळत नाही आणि त्यामुळे दिवा विझण्याची शक्यता कमी असते, म्हणून कलावा हा कॉटनचाच असावा. यानंतर ज्योत लावण्यासाठी दिवा कोणता वापरावा? दिवा मातीचा वापरावा की आपल्या घरामध्ये असणारा मोठ्या साईजचा नंदादीप वापरावा? हे दोन्ही प्रकारचे दिवे आपण ज्योत लावण्यासाठी वापरू शकतो. नंदादीप असेल तरी चांगलं आणि मातीचा दिवा असेल तरी चांगलं. बऱ्याच जणांकडे मातीचे दिवे असतील, बऱ्याच जणांकडे नंदादीप असतील, पण आपल्या इच्छेनुसार तुम्ही या दोन्हीपैकी कोणतेही दिवे वापरू शकता. नंदादीप वापरणे यासाठी थोडी अवघड राहते की नंदादीप एकदा जर तिची वात विझत विझत गेली तर तो दिवा विझण्याची जास्त शक्यता असते आणि मातीच्या दिव्यामध्ये वात आपल्याला पुढे सरकवता येते. त्यामुळे नऊ दिवस दिवा हाताळण्याच्या दृष्टीने मातीचा दिवा वापरणे योग्य आणि सोयीस्कर राहतो. तर अशा पद्धतीने नवरात्रामध्ये अखंड ज्योत लावण्यासाठी मातीचा किंवा पितळेचा दिवा तुम्ही वापरू शकता, नंदादीप वापरू शकता. नंदादीप व्यतिरिक्त तुमच्याकडे आणखी कोणत्या प्रकारचा दिवा असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. मात्र दिवा असा असावा की त्यामध्ये एकदाच टाकलेलं तेल हे दोनशे ते अडीचशे ग्रॅम बसलं पाहिजे. इतक्या मोठ्या साईजचा दिवा अखंड ज्योत लावण्यासाठी वापरला जातो. आता अशा पद्धतीने अखंड ज्योत तर लावायची आहे, मात्र दिव्यामध्ये घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी यासाठी तसेच घरामध्ये नेहमी लक्ष्मीचा वास राहावा यासाठी अशी एक वस्तू टाकायची आहे, जी वस्तू टाकल्यामुळे घरामध्ये प्रगती होण्यास मदत होते. महालक्ष्मीचा साक्षात त्यात वास असतो, त्यामुळे घरामध्ये प्रगती होते, घरामध्ये बरकत येते. तर ती वस्तू आहे कवड्या. महालक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्या या दिव्यामध्ये ठेवाव्या. किती कवड्या ठेवाव्या तर तुम्ही पाच, सात आणि नऊ अशा इतक्या संख्येनुसार तुम्ही कोणतीही एक संख्या निश्चित करा आणि त्या संख्येनुसार दिव्यात टाकून अखंड ज्योत लावावी आणि तुम्हाला चमत्कार दिसेल की नक्कीच आपल्या घरामध्ये एक प्रकारे पॉझिटिव्हिटी येण्यास मदत होते, तसेच बरकत होण्यास मदत होते आणि आपली कोणत्याही प्रकारची कामे जर अडकली असतील तर ते सुद्धा पूर्ण होण्यास मदत होते. तर हा उपाय नवरात्रीमध्ये अवश्य केला जातो. तर अशा प्रकारचा नवरात्रीमध्ये अखंड दिवा अखंड ज्योत लावण्यासाठी तयार करावा. मात्र अखंड ज्योत लावण्याचे काही नियम आहे. वास्तुशास्त्रानुसार दिव्याला खूप महत्त्व आहे. दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी किंवा दिवा किती उंचावर असावा, दिवा पाचमुखी असावा, चारमुखी असावा, तीनमुखी असावा की एकमुखी असावा, अशासारखे बरेच दिव्याचे काही नियम आहेत. तर नियमानुसार तुम्ही नवरात्रामध्ये अखंड ज्योत लावावी. अखंड ज्योत ज्या ठिकाणी लावणार आहोत त्या ठिकाणची जागा थोडी उंचावर असावी, म्हणजे चौरंगावर किंवा आपल्या देवघरामध्ये अखंड ज्योत लावावी. दुसरा नियम म्हणजे ज्या घरामध्ये अखंड ज्योत लावली जाते त्या घरामध्ये नेहमी प्रसन्नता राहावी यासाठी सकाळ संध्याकाळ दीपमंत्र आवर्जून म्हणावा. त्यानंतरचा नियम म्हणजे दिवा लावण्याची जागा अशी असावी की ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात हवा येणार नाही, कारण जर ज्या ठिकाणी हवा येत असेल तर ते दिवा विझण्यासाठी कारण ठरू शकते, म्हणून दिवा लावण्याची जी जागा आहे ती जास्त हवेशीर नसावी. जागेअभावी बऱ्याच लोकांचे देवघर हे आपल्या किचनमध्येच असतात, म्हणून ज्यांचं देवघर किचनमध्ये आहे अशा लोकांनी विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर जर तुम्ही मातीचा दिवा अखंड ज्योत लावण्यासाठी वापरत असाल तर सर्वात आधी तो मार्केटमधून विकत आणल्यानंतर एक दिवस आधी तो पाण्यात ठेवावा. पाण्यात ठेवल्यानंतर त्याची जेवढीही उष्णता असेल तर ती पूर्ण निघून जाते आणि त्यामुळे जर तुम्ही दिवा लावला तर तो तेल कमी पितो आणि दिवा लावण्याआधी त्याला चुना लावावा. अखंड ज्योत लावताना दिव्याखाली एक प्लेट ठेवा, कारण तुम्ही दिवा कोणताही लावा, मातीचा लावा की नंदादीप लावा, त्यातून तेल पाझरणारच आहे. त्यामुळे प्लेटवर हा दिवा ठेवा आणि दिव्याभोवती काही फुले ठेवा. रोज ही फुले सुकल्यानंतर उचलून घ्यावी आणि त्या ठिकाणी नवीन फ्रेशवाले फुले ठेवावी. तुमचा दिवासुद्धा सुंदर दिसेल आणि दिव्यातून जे पाझरणारं तेल आहे तर त्या तेलाचा डागसुद्धा पडणार नाही. त्यानंतर वास्तुशास्त्रानुसार दिव्याची ज्योत कोणत्या दिशेला असावी, कारण प्रत्येकाचं देवघर हे ईशान्य दिशेतच असेल असं नाही. ईशान्य दिशा म्हणजे पूर्व आणि उत्तरमध्ये येणारी जी मधली दिशा आहे ती म्हणजे ईशान्य दिशा आणि ती देवतेची दिशा आहे. म्हणून जर तुमचं पूजाघर या ठिकाणी असेल तर अतिशय उत्तम आणि जर नसेल तर मग अखंड दिवा हा पूर्व आणि दक्षिण या दिशेमध्ये येणारी आग्नेय दिशा या ठिकाणी ठेवणे शुभ राहील. नेहमीसाठी लक्षात ठेवावं की दिवा लावताना दिव्याचं तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं, कारण ह्या दोन दिशा आहे ज्या दिशेला वास्तुशास्त्रामध्ये विशेष महत्त्व आहे, म्हणून दिवा लावताना या दोन दिशेचा उपयोग जास्त केला जातो. त्यानंतरचा नियम म्हणजे अखंड ज्योत लावल्यानंतर तिची वात किती पुढे असावी, म्हणजेच दिव्याची उष्णता आपल्याला जाणवेल की जाणवणार नाही या पद्धतीने दिव्याची वात असावी. दिव्याची उष्णता आपल्याला निदान चार बोटे दुरून जाणवली पाहिजे इतकी वात आपण दिवा लावल्यानंतर ठेवावी, म्हणजे जास्त वात ठेवता कामा नये आणि कमी सुद्धा ठेवू नये. वातीला पुन्हा पुन्हा हात लावू नये. एकदा वात दिव्याभोवती गुंडाळली की तिला रोज थोडी थोडी समोर करावी आणि तेवढीच वात एक दिवसपर्यंत पुरवावी. त्यानंतर एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस असेच नऊ दिवस वात थोडी थोडी पुढे पुढे सरकवत आणावी आणि नऊ दिवसापर्यंत अखंड ज्योत चालू ठेवावी. वात निदान दीड हात ते एक हात अशी वात आपण दिव्यामध्ये आणि तेलामध्ये भिजत ठेवावी. आणि त्यानंतरचा शेवटचा नियम म्हणजे रोज आपल्याला दीपमंत्र म्हणायचा आहे सकाळ आणि संध्याकाळ. जर म्हणता येत नसेल तर मोबाईलमध्ये लावावा, पण रोज सकाळ आणि संध्याकाळ हा दीपमंत्र लावावा. एक सोपी मंत्र तुम्हाला देते, दोन्ही सोपीच आहे. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते, हा एक मंत्र आहे. दुसरा मंत्र म्हणजे शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते, हा मंत्र आहे. जो मंत्र तुम्ही म्हटल्यास तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि भरभराट होण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने नवरात्रीमध्ये अखंड ज्योत लावायची आहे. नियम आणि शास्त्रीय पद्धतीनुसार अखंड ज्योत कशी लावावी हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर आणखी काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट्स करून विचारू शकता. प्रत्येक स्त्री अखंड दिवा लावण्याचा जो संकल्प करतो तो आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्या मुलबाळांसाठी, आपल्या सौभाग्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी करत असते. तर त्यामुळे प्रत्येक स्त्रीने अशा पद्धतीने जर अखंड ज्योत लावली तर निश्चितच तिच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि आई भवानी माता दुर्गा प्रत्येक स्त्रीच्या इच्छा पूर्ण करेल, पुरुषांची इच्छा पूर्ण करेल, सर्वांच्या घरामध्ये बरकत देईल, सर्वांच्या मनोकामना पूर्ण करेल, हीच देवीच्या चरणी प्रार्थना करते, मागणं मागते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा.